सर्वांना नमस्कार. फक्त 1.5 मिनिटाची कविता सादर करतोय. शीर्षक आहे घाम. घाम पाझरे असा की झरा डोंगर कपारी, घाम पाझरे असा की झरा डोंगर कपारी, रगताच पाणी होत कडे पोटात न्याहारी, रगताच पाणी होत कडे पोटात न्याहारी. घाम असा गा खारट जस समिंद्राच पाणी, किती डुया राबल्या गा तरी पाय अनवाणी. अंग अंग ओल चिंबन ग कपाळ पुसाया, घाम अमृताची धार लागे पीक बहराया. घाम सांडता शिवारी, घाम सांडता शिवारी, दुःख ओघळून गेले. आम्हासाठी नारायण, आम्हासाठी नारायण रोज येर झारी घाले, रोज येर झारी घाले. धन्यवाद.